जोरदार शक्ती प्रदर्शन करत भाजपचा नगराध्यक्ष पदासाठी सोनाली सागर नलवडे यांचा अर्ज दाखल. भाजपच्या दिग्गज नेत्यांची अर्ज दाखल करण्यासाठी उपस्थिती. अर्ज दाखल करण्यासाठी महिलांची लक्षणीय उपस्थिती. आज पलूस येथे पलूस नगर परिषदेच्या नगराध्यक्ष उमेदवारीसाठी सौ. सोनाली सागर नलवडे यांनी पलूसचे आराध्य ग्रामदैवत श्री धोंडीराज महाराज यांचे दर्शन घेत मोठे शक्ती प्रदर्शन करत भव्य रॅली काढत आपला नगराध्यक्ष पदासाठीचा अर्ज दाखल केला. याबरोबरच इतरही नगरसेवक पदासाठी असणाऱ्या उमेदवारांचे अर्ज दाखल करण्यात आले. यावेळी भाजपचे जिल्हा अध्यक्ष सम्राट महाडिक, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, क्रांती सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड, उद्योजक सर्जेराव नलवडे, सागर नलवडे, मिलिंद पाटील, रामानंद पाटील, रोहित पाटील प्रमुख उपस्थित होते. अर्ज दाखल करण्यासाठी श्री धोंडीराज महाराज यांच्या मंदिरापासून भव्य रॅलीला सुरुवात झाली. फटाक्यांची आतिषबाजी व हलगीच्या निनादात पलूसमधील प्रमुख मार्गावरून नागरिकांना अभिवादन करत पलूस नगरपरिषदमध्ये जाऊन नगराध्यक्षसह सर्व उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. यावेळी सम्राट महाडिक म्हणाले की आजची रॅली पाहिली तर आपल्या लक्षात आले असेल की पलूसच्या जनतेच्या मनात काय आहे, त्यांना बदल घडवायचा आहे. महिलांची व युवकांची मोठी गर्दी दिसून आली. त्यामुळे पलूस नगर परिषदेवर भाजपचा झेंडा फडकणार यात शंका नाही.
आज पलूस नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या आमच्या उमेदवार सौ सोनालीताई नलवडे यांचा अर्ज दाखल करण्यासाठी आम्ही सर्वजण मंडळी आज पलूसमध्ये एकत्र आलो आणि या ठिकाणी खरोखर जर वातावरण बघितली, आजची पदयात्रा जर आपण बघितली तर महिलांची लक्षणीय उपस्थिती त्या ठिकाणी होती. त्याचबरोबर युवक, त्याच पद्धतीने ज्येष्ठ लोकांचा सहभाग मोठ्या पद्धतीने होता आणि पलूस शहरवासियांचं नेमकं काय कल आहे हे आपल्याला ह्या रॅलीतून समजलं असेल. आणि निश्चितपणानं मला आशा आहे की आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या विकास कामांचा जो धडाका ह्या देशामध्ये लावलेला आहे त्याचा निकाल काल आपण बिहार निवडणुकीमध्ये सुद्धा आपण बघितला. त्याच पद्धतीनं महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा असणारी आपली महायुती आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या, त्याचबरोबर असणारे आमचे अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या असणाऱ्या महायुतीच्या विकास कामांच्या जोरावर पलूस शहरामध्ये सुद्धा निश्चितपणानं चांगला ऐतिहासिक बदल घडेल असा मला या ठिकाणी ठाम मला विश्वास वाटतो. आणि या ठिकाणी मी सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलो होतो. सर्वांना शुभेच्छा देऊन
पलूसमध्ये महायुती झाली नाही का?
अजून सुद्धा लक्षात घ्या की महायुतीचा प्रयत्न वरिष्ठ पातळीवरून सुद्धा सुरू आहे. या ठिकाणी आमचे नेते पृथ्वीराज बाबा, शरद भाऊ लाड, त्याचबरोबर संग्रामभाऊ देशमुख हे सर्वजण कसे सगळेजण एकत्र येतील ह्यासाठी प्रयत्न करत आहेत. निश्चितपणानं महायुतीकडे असणारा उमेदवारांचा कल पाहता प्रचंड या ठिकाणी मागणी महायुतीच्या सर्वच नेते मंडळांच्याकडे असल्यामुळं थोडंसं मागं पुढं होतंय, परंतु सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा विचार आम्ही सर्व नेते मंडळी या ठिकाणी पलूस शहरामध्ये करतो.
माजी आमदार पृथ्वीराज देशमुख म्हणाले की आज पलूसच्या जनतेच्या मनातील उत्साह पाहायला मिळाला. आजपासूनच आमची सर्व मंडळी कामाला लागली आहेत, त्यामुळे आमचा विजय निश्चित असून भाजपचा झेंडा नगरपरिषदेवर फडकणार यात आता कोणतीही शंका नाही.
आज या ठिकाणी सोनालीताई नलवडे यांचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज भरला. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आमचे जिल्हाध्यक्ष सम्राटबाबा महाडिक, त्याचप्रमाणे आमचे क्रांती कारखान्याचे चेअरमन आदरणीय शरदभाऊ लाड आणि आमचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकांचा फार मोठा उत्साह आहे. जवळजवळ आम्ही आज 42 अर्ज भरतोय 21 जागांसाठी आणि त्यामुळं आज इतका पलूसमध्ये उत्साहाचं वातावरण आहे आणि जवळजवळ आज आम्ही आचारसंहितेचा भंग होईल म्हणून बऱ्याच लोकांना येण्यासाठी गाड्या जमा करण्यासाठी आम्ही थांबवलं, अन्यथा याच्या 5 पट गर्दी या ठिकाणी दिसली असती आणि आजपासून आमची सगळी मंडळी या ठिकाणी कामाला लागली.
यावेळी शरद लाड म्हणाले की विरोधकांच्या कामकाजावर पलूसच्या जनतेच्या मनात प्रचंड रोष आहे, त्यामुळे या रोषाचा उद्रेक पलूसच्या जनतेकडून नक्की होणार. पलूसच्या विकासासाठी मतदार भाजपला भरभरून मतदान करणार असल्याने नगरपरिषदेवर भाजपची सत्ता येणार हे आता सत्य आहे.
आज या ठिकाणी पलूस नगर परिषदेच्या होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार सोनालीताई नलवडे यांचा अर्ज अतिशय मोठ्या संख्येनं महिलांच्या प्रचंड उपस्थितीत भरला. खरं सांगायला गेलं तर या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जी उद्रेक जनतेचा आहे त्या उद्रेकाचं एक छोटं रूपांतर आज बघायला मिळालं. त्याचं नक्कीच या मतात रूपांतर होईल आणि निश्चितपणाने ही नगरपालिका भारतीय जनता पार्टीच्या पारड्यात पडलेली लवकरच दिसेल.
एकूणच आज झालेल्या भव्य रॅलीची पलूसमध्ये जोरदार चर्चा रंगली आहे. स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, पलूस.